तुम्ही अशी भाजी कधी खाल्ली नसेल आणि बघितली नसेल, पण मी तुम्हाला सांगते तर ही भाजी नक्की बनवून बघा तुम्ही. तर काय करायचं, दीड कप बेसन घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, तेल आणि तिखट टाकून मिक्स करायचं. मिक्स झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं. पीठ घट्टसरच मळायचं. आता एकीकडे मी सारण करायसाठी खोबरं घेतले, कांदा, धने, तीळ, जिरे आणि लसण आणि दालचिनीचा तुकडा हे सगळं भाजायचं आणि जाडसर वाटण बनवायचं. आता वाटण बनवलं की मी आता इथे हे स्टफ करायचं. आपण जे पीठ मळलं होतं त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं गोल गोल गोळे करून स्टफ करून घ्यायचं, गो अगदी गुलाबजामुनसारखं आणि याला ना उकळायला ठेवायचं दहा ते पंधरा मिनिटांनंतर. उकळलं झाले ना ते वडे येतात. त्यानंतर ना गॅस बंद करून आप एका साईडला ठेवून टाकायचं. आता जे सारण बनवलं होतं त्याच्यातच एक टमाटा आणि थोडंसं पाणी घालून ना मी त्याची पेस्ट बनवली, म्हणजे वाटण बनवलं. कढईमध्ये तेल टाकलं, जिरे, तेजपत्त्याचं पान, अद्रक, लसूण, कोथिंबीरीची पेस्ट छान परतू दिली. त्यानंतर वाटण टाकलं. वाटणी तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. मसाले टाकले. मसाल्यामध्ये जास्त काही नाही, लाल तिखट, हळद आणि काळा मसाला टाकला आणि मिक्स केलं. आणि ते आपण जे उकळायला ठेवलेले बॉल्स होते ते टाकले आणि मस्तपैकी हे दहा पंधरा मिनिटं उकळू दिले झाकून. आपले हे बॉल तयार आहेत. बेसन गोळ्याची भाजी आहे ही. नक्की ट्राय करा. आवडल्यास सबस्क्राईब करा.